हाय हॅलो, कशात? I hope छानच असाल. तर आज खूप दिवसानंतर परत व्लॉग केलेला आहे. तर या house wife या यूट्यूब चॅनलवरती मी तुमचे खूप साऱ्या अशा मनापासून स्वागत करते. तर बघा, आपण घरातच ज्या वस्तू तुटतात किंवा ठेवतो तर त्या कशा प्रकारे ऑर्गनाईज करायच्या किंवा कशा प्रकारे अजून छान ठेवायच्या हे तुम्हाला सांगणार आहे. तर नॉर्मली बघा, क्लचर तर हे प्रत्येकजण वापरते किंवा सगळ्याच जणी क्लचर वापरत असतात. तर बघा, क्लचर हे बहुतेक वेळा खूप जणींचे असे तुटतात. तर बघा, ते क्लचर जर तुटले तर आपण फेकून देतो. तर ते फेकून न देता त्याच्यापासून छान असा ऑर्गनायझर कसा तयार करायचा किंवा कशा प्रकारे तयार करता येईल यावर मी तुम्हाला खूप छान अशी टिप्स सांगणार आहे. तर चॅनलला नवीन असाल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, शेअर करा आणि कमेंट्स करा. अशाच नवनवीन व्हिडिओसाठी चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. तर सबस्क्राईब केल्यानंतर बेल आयकॉन दाबायला अजिबात विसरू नका. तर इथे बघा, डबल जो चिकट टेप असतो तर तो इझिली बाजारात अवेलेबल होतो. तर बघा, हा स्टेशनरी स्टोअरच्या दुकानामध्ये तुम्हाला लगेच भेटून जाईल. तर अशा प्रकारे तो आपल्याला घ्यायचा आहे आणि आपला जो तुटलेला क्लचर आहे तर तो त्याला जो आपला जो डबलचा चिकट टेप आहे तर तो या प्रकारे लावून घ्यायचा आहे. तर बघा, अशा प्रकारे जर तुम्ही लावून घेतला तर आपण त्याला कुठेही सहज आणि पटकन चिटकवू शकू की जेणेकरून आपल्याला खूप असे की कष्ट किंवा खूप असा वेळ वाया जाणार नाही किंवा खूप असे कष्ट करावे लागणार नाही. तर याला बघा, मी आता कबोर्डमध्ये या प्रकारे प्रेस करून घेतला आहे किंवा चिटकून घेतलेला आहे. तर बघा, प्रत्येकीकडे असे वेगवेगळ्या प्रकारची जी ज्वेलरी असती तर ती बॉक्समध्ये ठेवली तर खूप एका जागेवर गोळा होते किंवा मग एकात एक गुंतण्याचे खूप सारे चान्सेस असतात आणि खूप लवकर सापडत पण नाही किंवा घाई गडबडीच्या वेळेस ती तुटण्याची सुद्धा खूप भीती असते. तर बघा, अशा प्रकारे तुम्ही ते गळ्यातले ठेवू शकता की जेणेकरून तुम्ही जेव्हा साडी काढाल किंवा ड्रेस तर त्यावर तुम्ही लगेच अशा प्रकारची जी ज्वेलरी आहे तर ती घालू शकाल यासाठी. तर बघा, ती दिसते पण पटकन आणि छान प्रकारे अशी ऑर्गनाईज राहते. आपल्या घरातला जो वेस्टेज असतो तर तो सुद्धा खूप छान प्रकारे ऑर्गनाईज होतो. तर ही ट्रिक तुम्हाला कशी वाटली किंवा हा व्हिडिओ तुम्ही कुठून बघताय हे कमेंट्स करून नक्की सांगा. तर चला तर आपण आता बघूया पुढची टीप. तर इथे बघा, नॉर्मली काय होतं, प्रत्येकजण ही कुकर वापरतेच किंवा प्रत्येकीकडे कुकर आहेच. तर नॉर्मली काय होतं बघा, कुकरची जी रिंग आहे तर ती काही दिवसांनी सैल होते, तर आपण म्हणत की खराब होते, त्यामधून कुकरची हवा जाते किंवा वाफ जात असते. तर ती फेकून न देता तिचं पण छान प्रकारे असा ऑर्गनायझर कसा करायचा तर मी ते तुम्हाला सांगणार आहे. तर इथे बघा, क्लचर ही प्रत्येकजण वापरतेच. तर बघा, प्रत्येकीकडे खूप सारे क्लचर असतात किंवा वेगवेगळ्या कलरचे असतात किंवा डायमंडचे असतात. तर ते कशा प्रकारे स्टोअर करायचे किंवा पटकन आपल्याला कसे सापडतील. आपण कधी कधी बाहेर जातो किंवा खूप असं अर्जंट काम असतं तर त्यावेळेस आपल्याला क्लचर पटकन सापडत नाही, तर खूप असा वेळ जातो सापडण्यासाठी. तर इथे बघा मी आता हे जे क्लचर आहे तर त्या रिंगला लावून घेत आहे. तर बघा आपले जे क्लचर आहे तर तुम्ही या पद्धतीने नक्कीच हँग करू शकता किंवा ठेवू शकता. आणि कपाटमध्ये बघा या प्रकारचे जे अडकवायचे हुक येतात तर ते स्टोअरमध्ये सुद्धा इझिली भेटून जातात. तर त्याला अडकवायचे आहे की जेणेकरून ते खूप असं तुम्हाला पटकन दिसेल आणि कधी काही किंवा कोणत्याही वेळी तुम्ही इझिली क्लचर घेऊ शकता. तर ही पण ट्रिक तुम्हाला कशी वाटली ही कमेंट्स करून नक्की सांगा. तर चला तर भेटूया आता पुढच्या ट्रिकमध्ये. तर नॉर्मली काय होतं बघा, आपण दवाखान्यात जातो आणि खूप सारे असे मेडिसिन देतात. तर बघा प्रत्येकजण हा कोर्स पूर्ण करतच नाही किंवा त्याआधीच आपल्याला बरं वाटतं, त्यामुळे आपण मेडिसिन घेत नाही. तर डॉक्टर हे बऱ्यापैकी सगळ्याच मेडिसिन देतात. तर त्या मेडिसिन आपल्याला एक एक किंवा दोन दोन तीन तीन अशा मेडिसिन शिल्लक राहतात. तर त्या सगळ्या फेकून न देता मी त्याचा खूप छान असा तुम्हाला उपयोग सांगणार आहे की आपण घरात त्याचा कशासाठी किंवा कुठे कुठे त्याचा उपयोग करू शकतो. तर इथे बघा ह्या ज्या मेडिसिन आहेत एक्सपायर झालेल्या, तर त्यासुद्धा आपण कुठे आणि कशा यूज करू शकतो ते सुद्धा मी तुम्हाला सांगणार आहे. तर नॉर्मली काय होतं बघा, प्रत्येकजण हे गॅस छान प्रकारे धुतच किंवा आपण छान प्रकारे ऑर्गनाईज करतो. प्रत्येक वेळी किचन वाटा धुतल्यानंतर गॅसची शेगडी जी आहे तर ते आपण क्लीन करतोच. पण नॉर्मली काय होतं, आपलं जे गॅसचं बटन आहे तर ते काही काही वेळेस चपाती वगैरे करताना किंवा भाकरी वगैरे करताना पिठाचा हात लागतो किंवा तेलकट हात लागतो. तर यामुळे गॅसचे जे बटन आहेत तर या पद्धतीने ते तेलकट होतात. तर इथे तुम्ही बघू शकता मेडिसिनचा जो वरचा कवर आहे तर त्याचं जे पुढचं टोक आहे तर त्या टोकाने आपण छान प्रकारे अशी ती शेगडी जी आहे तर ती क्लीन करू शकतो. तर इथे बघा घासणीचा सुद्धा